नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता, Suchita Fashion Atpadi या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बाही डिझाईनचं कटिंग आणि स्टिचिंग दोन्हीही बघणार आहोत. तर इथं नॉर्मल जशी आपण बाही कटिंग करतो सेम त्याच पद्धतीने इथं मी अस्तरचं कटिंग करून घेतलेलं आहे आणि मेन ब्लाऊज पीसचं सुद्धा कटिंग करून घेतलेलं आहे. तर सिम्पल आपण नॉर्मल जशी बाही कटिंग करतो सेम त्याच पद्धतीने. तर इथं बघा मेन ब्लाऊज पीसचं सरळ बाजू जे आहे त्याच्यावरती आपण इथं अस्तरचं कटिंग ठेवणार आहोत. पण त्या अगोदर अगोदर असं मध्य काढायचा, म्हणजे खालच्या साईडला आणि वरच्या साईडला कट देऊन घ्यायचं, बरोबर मध्यावरती फोल्ड करून. बघा इथे या पद्धतीने मध्यावरती फोल्ड करून बरोबर आपण कट देऊन मध्य काढून घेतला. तर अस्तरच्या कटिंगचा मध्य काढून घ्यायचा. त्याच्यानंतर इथं बघा अर्ध्या इंचावरती एक इथं मी मार्किंग करणार आहे. बघा तुम्हाला जेवढं त्रिकोण मोठा पाहिजे तेवढं तुम्ही मार्किंग घेऊ शकता. मला फक्त इथं नॉर्मल असं त्रिकोण पाहिजे आहे. तर साधारणतः बघा खालची इथं 1 इंच रुंदी घेतलेली आहे, उंची अर्धा इंच. या पद्धतीने आपण इथं त्रिकोण कटिंग करून घेतलेला आहे. तर तो इथे असा ठेवायचा आहे. बघा मेन ब्लाऊज पीसचं जे कापड आहे त्याची सरळ बाजू आहे आणि त्याच्यावरती हे अस्तरचं कटिंग ठेवून द्यायचं आहे. आणि बघा इथं या पद्धतीने असं ठेवायचं व्यवस्थित. तर कापड जरा म्हणजे वरचं अस्तरचं कापड जे आहे ना कटिंग, अस्तरचं कटिंग ठेवलेलं ते निसटते खालच्या कपड्यावरून, त्यामुळे व्यवस्थित धरायचं आहे. आणि इथं कॉर्नरला बरोबर असं त्रिकोण करायचं आहे. या साईडला सुद्धा त्रिकोण असे टिप मारायचे आहे त्रिकोण करून, आणि खालच्या साईडला असं टिप मारून घ्यायची आहे. बघा या पद्धतीने टिप मारून घेतली. तर इथं एक्स्ट्राचं जे कापड आहे ते कटिंग करायचं आहे. आणि नंतर एक्स्ट्राच कापड कटिंग केल्यानंतर इथे बघा छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहेत. कॉर्नरवरती तर अवश्य द्या, बघा इथं अवश्य द्या, त्याच्यामुळे आपला शेप जो आहे तो आहे असा तयार होईल. आणि त्याच्यानंतर हे ओपन करायचं आहे. कोन व्यवस्थित बाहेर काढायचे आहेत. एखाद्या टोकदार वस्तूने कोन बाहेर काढले तरी चालतील या पद्धतीने. तर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडले तर कमेंटमध्ये तुमचं मतसुद्धा माझ्याशी शेअर करा. तर या पद्धतीने अशी इथं दाबटीप देऊन घ्यायची आहे, व्यवस्थित असं इथं दाबटीप द्यायची आहे. त्याच्यानंतर बघा पूर्ण म्हणजे दोन्ही जे अस्तरचं कटिंग आणि मेन ब्लाऊज पीसचं जे कटिंग आहे ते एकमेकांना असं टिप मारून जोडून घ्यायचं आहे. व्यवस्थित कडेने हाताने सरळ करत कुठे चून वगैरे पडू द्यायची नाही आणि असं हे जोडून घ्यायचं आहे या पद्धतीने. आणि एक्स्ट्राचं जे कापड आहे ते कटिंग करायचं आहे. तर बघा मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी खूप सारे स्टिचिंग रिलेटेड व्हिडिओ या चॅनलवरती अगोदरच अपलोड केलेले आहेत आणि करणार पण आहे, तर तुम्हाला नक्की याचा फायदा होईल. तर मध्यावरती एक कट देऊन घेऊया. तर हा कट बाही जोडताना उपयोगात येतो, बाही आपली बरोबर मध्यावरती जोडली जाते.
तर आता बघा, मी इथं एक लेस घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीची कोणतीही लेस वापरू शकता आणि अशी लेस मी इथं आता जोडून घेणार आहे. अगदी सिंपल, पण यामुळे ब्लाऊजला इतका छान लुक येतो, खूपच छान लुक येतो आणि बायकांमध्ये सध्या या बाही डिझाईनची खूप क्रेज आहे. एकदम छान आणि आपल्याला शिवायलासुद्धा पटकन शिवून होते. तर बघा, या पद्धतीने असं मी इथं कॉर्नर म्हणजे त्रिकोणाला लेस लावून घेते आणि इकडे सुद्धा पूर्ण लेस जोडून घेते. तर लेसच्या दुसऱ्या बाजूला सुद्धा टिप मारून घ्यायची आहे, म्हणजे लेस जी आहे ती व्यवस्थित फिनिशिंगमध्ये बसते. तर इथं या पद्धतीनं तुम्हाला दिसत असेल, एक्स्ट्राची जी लेस आहे ती कटिंग करून टाकायची बघा इथं, आणि लेसच्या दुसऱ्या साईडला सुद्धा टिप मारून घ्यायची आहे. तर बघा, दुसऱ्या साईडला सुद्धा टिप मारून घेतली आणि इथं मी असं शो बटन लावणार आहे. तर सुई धाग्याने हे शो बटन फिक्स करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने आपली बाही डिझाईन जी आहे ती तयार झालेली आहे. खूप मस्त आपली बाही डिझाईन तयार झालेली आहे या पद्धतीने. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.